नमस्कार मित्र, namarata's Creation या माझ्या चॅनलला तुमच्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण मोत्यांची ताटाभोवतीची नवीन प्रकारची महिरप कशी बनवायची ते शिकणार आहे. तर ती महिरप बनवण्यासाठी लागणारे साहित्य आपण पाहूया. रंगीत मोती, पांढरे मोती, दोघे सहा नंबरचे मोती आहे, कात्री घेतलेली आहे, नायलॉन धागा घेतलेला आहे आणि सुई घेतलेली आहे. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. हे पहा, आपल्याला अशा प्रकारची आज छोटीशी नाजूक अशी पानं बनवून त्याची महिरप बनवायची आहे. हे पहा, सुई घेतलेली आहे, सुईमध्ये धागा ओवून घेतलेला आहे. असा एवढा धाग्याला मागे गाठ पाडून घेतलेली आहे आणि आता आपल्याला धाग्यामध्ये सहा मोती ओवून घ्यायचे, तर मी सहा मोतीसुद्धा ओवून घेतलेले आहे. आता आपल्याला त्याचा गोल बनवायचा आहे. तो गोल कसा बनवायचा हे मी तुम्हाला दरवेळेस सांगते. ही गाठ पाडली, गाठीजवळचा हा जो मोती आहे त्याच्यातून आपल्याला सुई अशी बाहेर काढायची आहे. सुई बाहेर काढून घेतलेली आहे, धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. हा असा आपला गोल इथे तयार झालेला आहे पहा. आणि आता आपण सगळ्या मोत्यांमधनं सुई एकदा काढून घेणार आहे, म्हणजे आपला गोल व्यवस्थित असा तयार होईल. मग हे पानं बनवायला एकदम सोपी आणि सुंदर आहे. महिरप जॉईन करायला एकदम सोपी सुंदर आहे. ही महिरप तुम्ही ताटाभोवती मांडू शकतात, चौरंगाभोवतीसुद्धा तुम्ही ही महिरप मांडू शकतात, किंवा ही महिरप हे जे पानं केलेले आहे हे तुम्ही निरनिराळ्या डिझाईनमध्ये सुद्धा देवासमोर रांगोळी म्हणून उपयोगात आणू शकतात. हे पहा, आता हा आपला गोल तयार झालेला आहे. आता आपण ह्या एका मधल्या रंगीत मोत्यातून सुई बाहेर काढून घेतलेली आहे. पहा, ह्या एका मधल्या मोत्यातून सुई बाहेर काढून घेतलेली आहे. हे दोन मोती, हे दोन मोती आणि हे समोर समोरचे दोन मोती अशी आपण सुई मोत्यातनं काढलेली आहे. आता आपल्याला हा मोती धरून धाग्यामध्ये पाच मोती पांढरे ओवायचे आणि इथे सहा मोत्यांचा गोल आपल्याला करायचा आहे. आता आपण धाग्यामध्ये पाच पांढरे मोती ओवून घेऊ. हे पहा, हे पाच पांढरे मोती आपण ओवून घेतलेले आहे. आणि मी तुम्हाला मगाशी सांगितलं, ज्या मोत्यातून आपला धागा निघालेला आहे त्याच्यातूनच आपल्याला सुई समोरच्या दिशेने अशी बाहेर काढायची आहे आणि धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा. पहा, इथे आपला दोन दुसरा गोल तयार झाला. आता आपल्याला इकडे गोल करायचा एक असाच, तर आपण ह्या वरच्या दोन मोत्यातून सुई बाहेर काढून घेणार आहे.
हे पहा, मी ह्या दोन मोत्यातून सुई बाहेर काढली आणि आता आपल्याला ह्या गोलातला आपण ह्या गोलात ह्या मोत्यातून सुई बाहेर काढली, त्याच्यासमोरचा हा मधला मोती आहे रंगीत, त्याच्यातून सुद्धा सुई आपण बाहेर काढून घेणार आहे. आता आपल्याला काय करायचं, ही गाठ आहे, गाठ आपली साईडला थोडीशी सैल करायची आणि ही सुई अशी बाहेर काढायची मोत्यातून, धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. गाठ पाडलेला जो मो मोती येतो तिथे आपली सुई अडकून जाते, निघत नाही, त्याच्याकरता आपण ही गाठ थोडीशी अशी ओढून घ्यायची आणि मग सुई काढायची, म्हणजे दोऱ्याचा गुंताही होत नाही आणि धागा सुई पटकन निघते. पहा, आता सुई आपल्याला काढायची आहे, ही सुई अशी आपण काढून घेतलेली आहे. आता आपल्याला परत धाग्यामध्ये इथे पाच मोती पांढरे ह्या मोत्यातून सुई बाहेर काढायची, म्हणजे इथे आपला सहा मोत्यांचा गोल तयार होईल. आता मी पाच मोती ओवून घेते. पाना एकदम सोपी आहे करायला, करून पहा आणि कॉमेंट्सद्वारे मला कळवा महिरप आवडली की नाही, कलर कॉम्बिनेशन कसे झाले तेही कळवा. तुम्ही कुठल्याही कलरचे मोती ह्याच्यामध्ये वापरू शकतात. हे पहा, आता आपण ह्याच्यातून सुई बाहेर काढणार आहे. परत आता आपला गाठीतूनच मोत सुई काढावी लागणार आहे. हे पहा, पटकन सुई निघाली मोत्यातनं आणि आता आपण इथे हे तीन गोल तयार केले. आता परत आपण ह्या एका लाल मोत्यातून सुई बाहेर काढणार आहे. हे पहा, ही अशी सुई बाहेर काढली, धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. आता आपण इथे पाच मोती आणि हा मोती असा सहा मोत्यांचा इथे आणि इथे गोल केला, समोरच्या समोरचे दोन लाल मोती. आता आपण ह्या दोन मोत्यातून सुई बाहेर काढू. तर इथे सहा मोत्यांचा गोल तयार करता, ह्या गोलातला हा पांढरा मोती आणि ह्या गोलातला हा लाल मोती, असे दोन मोती इथे आहे. आता आपण चार मोती धाग्यात ओवून घेऊ. हे चार मोती आपण ओवून घेतले आणि आता हा जो पांढरा मोती आहे ह्याच्यातून आपल्याला सुई अशी बाहेर काढायची आहे, धागा व्यवस्थित ओढायचा आहे. पहा, आता आपला हा चौथा गोल इथे तयार झाला. आता आपण ह्या दोघी लाल मोत्यातून सुई समोरच्या दिशेने बाहेर काढू. हा एक लाल मोती आणि त्याच्या पुढचा हा एक लाल मोती, अशी सुई बाहेर काढलेली आहे आणि त्याच्या पुढचा हा एक पांढरा मोती, असे तीन मोत्यातून सुई आपण बाहेर काढली आहे. आता पहा, इथे आपण चार मोती पांढरे आणि हे दोन मोती असा सहा मोत्यांचा गोल केला. आता इथे आपले एक दोन तीन हे तीन मोती आहेत. तर आता आपण धाग्यामध्ये तीन मोती पांढरे ओवून घेऊ. पान एकदम करायला सोपं आहे, करून पहा.
हे तीन पांढरे मोती ओवून घेतलेले आहे आणि हा जो पांढरा मोती आहे ह्याच्यातून आपण सुई अशी समोर काढलेली आहे. हे पहा, इथे आपला पाचवा गोल तयार झाला. आता परत आपण ह्या खालचा जो लाल मोती आहे त्याच्यातून सुई बाहेर काढून घेतलेली आहे. पहा, आता आपण ह्या गो हा जो पांढरा गोल केलेला आहे त्याच्यातले एक दोन तीन चार ह्या चार मोत्यातून सुई बाहेर काढणार आहे. पहा, सलगचे चार पांढरे मोती ह्याच्यातून सुई बाहेर काढायची आपल्याला. हे चार मोती ह्याच्यातून सुई बाहेर काढली, त्याच्या पुढचा एक, अशा पाच मोत्यातून सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. आता इथे परत आपल्याला एक गोल बनवायचा आहे शेवटचा. तर आता इथे आपले हे दोन पांढरे मोती इथे आहेच. आता आपण चार मोती येऊन परत सहा मोत्यांचा गोल तयार करू. हे चार मोती आपण ओवून घेतलेले आहे आणि ह्या मोत्यातून सुई बाहेर काढायची आपल्याला. पहा, हे समोरचे दोन मोती, ह्याच्यातला हा इकडचा मोती, ह्याच्यातून सुई बाहेर काढली, हा इथे आपला इकडे शेवटचा गोल तयार झाला. एकूण आपल्याला हे पान करताना किती गोल करायचे लक्षात आलं असेल. हे तीन गोल, हे दोन पाच, हा एक सहा, परत इथे दोन गोल आठ आणि एक वरचा गोल, असा नऊ गोलांचं पान आपल्याला इथे करायचं आहे. आता आपण ह्या मोत्यातून सुई बाहेर काढली, परत आता आपण ह्या एका ह्या दोन मोत्यातून सुई बाहेर काढणार आहे. लक्ष द्या, मी कोणत्या कोणत्या मोत्यातून सुई बाहेर काढते. आता आपल्याला सुई इथे आणायची आहे, तर मी ह्या एक दोन तीन चार पाच सहा सहा आणि हे तीन नऊ अशा तीन नऊ मोत्यातून सुई बाहेर काढणार आहे. पहा, हे सलगचे सहा पांढरे मोती, परत हे पुढचे दोन पांढरे मोती, अशा सहा मोत्यातून सुई बाहेर काढली आपण. आणि आता परत हे पुढचे तीन मोती, हे दोन पांढरे आणि त्याच्या पुढचा एक लाल, अशी सुई आपल्याला परत बाहेर काढायची आहे. आणि आता परत आपण ह्याच्यातल्या ह्या गोलातला हा पांढरा मोती आणि ह्यामधला लाल रंगीत मो गोल आहे त्याच्यातला हा एक मोती, हे दोन मोती, चार मोती होऊन इथे आपल्याला सहा मोत्यांचा गोल बनवायचा. इथे पण आता आपले सहा मोत्यांचे दोन गोल येतील आणि एक पांढऱ्या मोत्यांचा शेवटचा एक गोल येईल. आता मी धाग्यामध्ये परत चार मोती पांढरे ओवून घेणार आहे.
हे चार मोती ओवून घेतले. ह्या गोलातला हा पांढरा मोती पहा, ह्याच्यातून सुई बाहेर काढून घेतली. मी आता तुम्हाला प्रत्येक मोत्यातून सुई कशी बाहेर काढायची ते दाखवते आहे. आणि आता तुम्हाला माझा हात कोणत्या मोत्यातून कोणत्या मोत्यात जातो आहे ते स्पष्ट दिसत असेल. हे पहा, आता हा पुढचा लाल मोती, ह्याच्यातून सुई बाहेर काढली आणि परत आता हा एक लाल मोती, ह्याच्यातून सुई बाहेर काढू. समोरच्या दिशेने सुई बाहेर काढायची आपल्याला आणि त्याच्या पुढचा एक पांढरा मोती, अशी आपण सुई तीन मोत्यातून काढून घेतलेली आहे. आता आपण इथे चार मोती पांढरे होऊन ह्या दोन मोत्यातून सुई बाहेर काढली. इथे सहा मोत्यांचा एक गोल झाला. आता आपल्याला एक दोन तीन हे तीन मोती, इथे आता आपण तीन मोती पांढरे ओवून घेऊ. हे तीन मोती आपण ओवून घेतले आणि आता ह्या मोत्यातून सुई आपण परत वरच्या दिशेने अशी बाहेर काढलेली आहे. धागा ओढून घ्यायचा आहे आणि आता परत हा एक रंगीत मोती ह्याच्यातून सुई बाहेर निघाली. इथे परत आपले दोन गोल तयार झाले. आता परत आपण एक दोन तीन चार पाच ह्या पाच मोत्यातून सुई बाहेर काढणार आहे आणि आता आपल्याला इथे एक सहा मोत्यांचा गोल बनवायचा आहे. पहा, आता हे दोन मोती ह्याच्यातून आपण सुई बाहेर काढू. पहा, पान एकदम सोपं आहे. हे दोन मोती, आता आपल्याला एक शेवटचा गोल बनवायचा. आता आपण चार मोती पांढरे ओवून घेऊ. हे चार पांढरे मोती ओवून घेतले आणि ह्या दोन मोत्यातून सुई बाहेर काढायची आपल्याला. हे आपलं सुंदर नाजूक असं पान इथे तयार झालेलं आहे. पहा, आता आपण परत ह्या दोन मोत्यातून सुई बाहेर काढू. ह्या गोलातून सगळ्या मो-, गोलातल्या मोत्यातून आपण सुई बाहेर काढू, म्हणजे हा आपला शेवटचा गोल छान तयार झालेला आहे. पहा, एक दोन तीन, तीन आणि तीन सहा आणि तीन नऊ गोलांचं पान आपलं इथे तयार झालेलं आहे. किती सुंदर पान तयार झालं आहे आपलं पहा. आणि आता आपल्याला हे पान जॉईन करायचं आहे, तर ते कसं जॉईन करायचं ते मी तुम्हाला दाखवते. एकदम सोप्या पद्धतीने मी तुम्हाला जॉईन करायला दाखवणार आहे. तुम्हाला माझी ही पद्धत आवडली पान जॉईन करायची तर मला कॉमेंटद्वारे कळवा. आपण आता ह्या गोलातले सगळ्या मोत्यांमधनं सुई बाहेर काढलेली आहे आता आपण एक पांढरा मोती ओवून घेणार आहे ह्याच्यामध्ये. हे पहा, हा एक मोती मी ओवून घेतलेला आहे आणि हे पान घेतलेलं आहे, हे एक पान घेतलेलं आहे. हा एक पांढरा मोती ह्या पानात ओवून घेतलेला आहे. आता आपण काय करणार आहे पहा, ह्या पाना इकडे मोती ओवून घेतलेला आहे, त्या ह्या पानातला हा जो मोती आहे हा गोल, ह्या गोलातला हा मोती, ह्याच्यातून सुई अशी बाहेर काढली. पहा, धागा ओढून घ्यायचा आहे. पहा, आपली ही सुई वरती निघालेली आहे आणि आता आपण ह्या गोलातून सुई बाहेर काढून घेणार आहे प्रत्येक मोत्यामधनं. सोपी पद्धत मी तुम्हाला दाखवलेली आहे पान जॉईन करायची. गोल करायचा नाही, काही नाही, फक्त एक मोती ओवून आपल्याला पान जॉईन करायचं आहे. आता मी ह्या सगळ्या मोत्यांमधनं सुई परत बाहेर काढणार आहे. आपलं हे पान जॉईन झालेलं आहे पहा. आता आपण इकडनं सुई काढली होती, आता आपण हा मधला मोती ओवलेला आहे त्याच्यातून परत सुई समोरच्या पानातल्या गोलातून काढणार आहे. पहा, ह्या गोलातनं सुई आपण आता बाहेर काढून घेतलेली आहे. हे असं आपलं पान जॉईन झालेलं आहे पहा. आणि ही महिरपसुद्धा आपली सुंदर दिसणार आहे केल्यावरती. धागा फक्त व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे गोलातून पान जॉईन करताना. ह्या पा ह्या गोलातून आपण सुई बाहेर काढली, ह्या मोत्यामध्ये धाग्यामध्ये एक मोती येऊन आपण इकडच्या मोत्यातून सुई बाहेर काढली, सगळ्या मोत्यांमधून सुई बाहेर काढून परत आपण ह्या मोत्यातून सुई बाहेर घेऊन इकडच्या मोत्यातून सुई बाहेर काढली. आणि आता ह्या पानातला हा गोल आहे जिथे आपण मोती जॉईन केला त्याच्यातनं सुई बाहेर काढायची आपल्याला. आपला सुंदर असे डिझाईन पानाची तयार झालेली आहे पहा. एकदम सोपी पद्धत तुम्हाला सांगितली आहे. इथे फक्त आपली ही फुली तयार झालेली आहे. अशी फुली तयार करायची, गोल करायचा नाही. गोल करायला तुम्हाला जरा कठीण जाईल म्हणून मी तुम्हाला ही सोपी पद्धत सांगितलेली. आता मी इथे गाठ पाडून घेणार आहे. गाठसुद्धा मी जिथे आपण गाठ पाडलेली आहे मोती ओवायला तिथूनच मी आता परत ही गाठ पाडली पहा. गाठ मी तुम्हाला कशी पाडायची दरवेळेस सांगते. हे असं आपलं इथे डिझाईन तयार झाली पानाची. उरलेला धागा आपण कात्रीने कापून घेणार आहे. अशा प्रकारे आपली हे पानं जॉईन कसे करायचे, पानं कसे करायचे ते मी आज व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेले आहे. आणि आता आपण महिरप कशी करायची ते दाखवणार आहे. पहा, ही अशी महिरप मी तयार करून घेतलेली आहे.
तुम्ही चौरंगाभोवतीसुद्धा महिरप मांडू शकतात. पहा, आपली ही इथे महिरप तयार झालेली आहे. किंवा तुम्ही देवाजवळ रांगोळी म्हणून सुद्धा ह्याचा असा उपयोग करू शकतात. पहा, ही रांगोळी आपण देवाजवळ मांडू शकतो. अशी आपण देवाजवळ रांगोळी पानांची मांडू शकतो आणि अशी महिरपसुद्धा आपण चौरंगाभोवती मांडू शकतो. पहा, अशी आपली ही सुंदर अशी महिरप तयार झालेली आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.